नमस्कार, Uma's kitchenमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने रव्याचे पापड कसे बनवायचे आहे हे पाहणार आहोत. हे पापड फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकतात, तर नक्की बनवून पहा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रव्याचे पापड बनवायला आपण सुरुवात करूया. मी एक वाटी रव्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून रात्रभर हा रवा भिजवून घेतलेला. रव्याचे पापड बनवण्यासाठी बारीक रवा, मोठा रवा, कोणताही रवा चालेल. आता हा भिजवलेला रव्यातील वरचे पाणी मी काढून टाकते. रवा हा रात्रभर भिजवणं खूप गरजेचं आहे, म्हणजे रव्याचे पापड हे फुलतात. आता भिजवलेल्या रव्यामधील पाणी मी साईडला काढून घेतले. तर हा रवा आपण एका भांड्यामध्ये टाकून मोजून घेऊया. म्हणजे ज्या भांड्याने आपण रवा हा घेतलेला त्या भांड्याने आपल्याला पाणी हे मोजता येईल रव्याचे पापड बनवण्यासाठी. तर भिजवलेला रवा या भांड्यात अर्ध भांडं हे आपण रवा घेतलेला आहे. आता याच भांड्याने अर्धा अर्ध करून 3 वेळा पाणी एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे. आता गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे आणि ज्या भांड्याने आपण रवा घेतलेला त्याच भांड्याने तेवढ्याच प्रमाणामध्ये 3 वेळा पाणी आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचे. चवीनुसार मीठ यामध्ये आपण टाकून घेऊया. मीठ थोडं कमी असलं तरी पण चालेल, पण मीठ जर जास्त पडलं तर पापड हे खारट होऊ शकतात. म्हणजे 1 चम्मच 1 वाटी रव्याला हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे मिठाचे. पाणी हे थोडं कोमट झालं तर त्यामध्ये अर्धा चम्मच आपण पापड खार घालून घेतले. मीठ टाकल्यानंतर आपण पाण्यामध्ये मीठ हे फिरवून घेऊयात. पाणी हे गरम झालं तर त्यामध्ये आपण रवा हे भिजवून ठेवलेले थोडं थोडं करून यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि पळीने असं फिरवून घेऊयात, म्हणजे या पाण्यामध्ये रव्याचे गाठे होणार नाहीत. त्यामुळेच पाणी आपण जास्त उकळून घेतलेले नाही. पाणी जर जास्त उकळून घेतलं तर रवा टाकल्याबरोबर त्याच्यामध्ये गाठी हे होतात. गॅसची फ्लेम हे लोच करायची आहे, म्हणजे पटकन आपल्याला पटापटा हे पळीने फिरवता येईल आणि यामध्ये गाठी देखील राहणार नाही. सतत आपल्याला नॉनस्टॉप हे फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा रवा घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखा हा रवा फिरवायचे. हे पहा, 2-3 मिनटं हा रवा मी असं फिरवून घेतलेलं आहे. यावर आपण झाकून किमान 5 ते 6 मिनटं लो हीटवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 6 मिनटं झालेले आहे. आता याच्यावरचे ताट मी काढून घेते.
हे पहा, रवा छान असा पाण्यामध्ये फुललेला आहे. रवा चांगला शिजलेला आहे. एक वाटी रव्यासाठी 3 वाट्या पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. म्हणून रव्याचे पापड या पद्धतीनुसार केला तर अगदी चांगले बनवून तयार होतील. आता हे चांगलं पळीनं आपण अजून फिरवून घेऊयात. आता आपण गॅस बंद करूयात आणि लगेचच याचे आपण पापड बनवायला सुरुवात करूया. गरम असतानाच पापड हे टाकून घ्यायचं. जर हे मिश्रण थंड झालं तर प्लास्टिकच्या कागदावर पटापटा हे पापड टाकता येणार नाही. प्लास्टिकचे कागद मी येथे पापड बनवण्यासाठी टाकलेले आहे आणि त्याला मी बिलकुल बी तेल लावलेलं नाही, तरी पण छान पापड निघतात. म्हणून हे मिश्रण थोडं पातळ करायचं नाही, थोडं घट्टच ठेवायचं, म्हणजे मग तेल लावायची आपल्याला गरज पडत नाही. तेल जर तुम्ही या प्लास्टिकच्या कागदावर लावला आणि त्याच्यावर पापड अशा पद्धतीने टाकला तर खायला तुम्हाला थोडंसं असं तेलकट असा वास येईल. म्हणून तेल न लावता या पद्धतीने तुम्ही पापड हे बनवून घेऊ शकता. एक वाटी रव्यामध्ये 50च्या वर हे पापड्या बनवून तयार होतात. पद्धतीने तुम्ही टिप्स हे फॉलो केलात तर. अजून एकदा मी तुम्हाला टिप्स सांगते. एक वाटी रव्याला 3 वाटी प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. रात्रभर रवा हा भिजवून घ्यायचा आणि ज्या वाटीने आपण रवा घेतलेला त्याच वाटीने 3 वाट्या पाणी आपण रवा शिजवण्यासाठी घ्यायचं. त्यावर ताट झाकून किमान 5 ते 6 मिनटं शिजवायचं, म्हणजे पापड हे तुटत नाहीत. प्लास्टिकच्या कागदावर टाकताना त्याला प्लास्टिकच्या कागदाला बिलकुलही तेल लावायचं नाही, जेणेकरून पापडाला हा वास तेलकटपणाचा येत नाही आणि फार दिवस हे पापड टिकतात. अशा पद्धतीने मी पापड हे बनवून घेतले. हे पापड एक दिवस, पूर्ण एक दिवस आपल्याला फॅनखाली हे सुकवून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी हे पापड उन्हाला टाकायचं. उलट सुलट करून आपल्याला हे पापड वाळवून घ्यायचं. अशा पद्धतीने पापडचे मिश्रण आपण टाकून घेतले. तर अशा पद्धतीने आपण रव्याचे पापड हे वाळवून घेतले. खरंच एकदम मस्त झालेले आहेत हे पापड आणि कागदासारखे मस्त पापड हे बनवून तयार झालेले आहेत. तर थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर त्याच्यासाठी मी येथे तेल हे गरम करायला ठेवलेले. तेल हे गरम झालं तर त्यामध्ये एक एक पापड या पद्धतीनुसार बनवून दाखवते. मस्त दुप्पट तिप्पट फुलणारी रव्याचे पापड अशा पद्धतीने आपण हे बनवून घेतली. तुम्ही जर रव्याचे पापड कधीच बनवले नसाल, अशा पद्धतीने बनवलात तर तुमचे पापड एकदम मस्त होईल. एवढी सोपी रेसिपी आहे ही. सगळे पापड मी येथे तळून घेतले आणि हे पापड मस्त खुसखुशीत असे झालेले आहे आणि खायलासुद्धा अतिशय खमंग अशी हे पापड झालेले आहेत. तर नक्की अशा पद्धतीने रव्याचे पापड एकदा तर नक्की बनवून पहा. नक्की लाईक शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.